ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी Purandar News channel subscribe करा.
एक मिनिट मावशी, एक मिनिट.
साहेब या ना आली.
हा आहे साहेब.
साहेब या.
ठीक आहे साहेब.
चल साहेब इकडे या. भाऊ साहेब या.
सर या.
आहे आहे आहे.
सवाई सर्जाचे
ना साहेबांचा सवाई सर्जाचा.
या इकडे. निरगुडे साहेब.
आपण तिथे बसून दर्शन.
चल.
याला मागे घ्या कोणी दादा, थोडं मागे या ना.
संसद रत्न खासदार सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचाराचा शुभारंभ याच गावात होत आहे. त्यासाठी उपस्थित असलेले पुरंदर तालुक्याचे निरीक्षक हरीशजी सनस त्यांचं या ठिकाणी आगमन झालं. त्यांचं मनपूर्वक वीर गावाच्या वतीने सहर्ष असं स्वागत. त्याचबरोबर विजयरावजी कोलते साहेब त्यांचं या ठिकाणी आगमन झालं, त्यांचंही मनपूर्वक असं स्वागत. त्याचबरोबर पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे माजी अध्यक्ष, विद्यमान संचालक प्राध्यापक.
आज काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेतकरी कामगार पक्ष, त्याचबरोबर सर्व मित्रपक्षांचे आघाडीचे उमेदवार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे यांच्या प्रचाराचा शुभारंभ आपण या ठिकाणी पुणे जिल्हा काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आणि पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक सन्माननीय संजयजी जगताप यांच्या शुभ हस्ते नारळ वाढवून या ठिकाणी शुभारंभ केला. ते या ठिकाणी आहेत, जालिंदर भाऊ आहेत, हरीश सनस आहेत, नंदूकाका जगताप आहेत, माहूरकर आहेत, सुदाम आप्पा आहेत, झेंडे साहेब आहेत, आमचे सर्व बाटक्या जमातीचे अध्यक्ष वसंतरावजी चव्हाण साहेब आहेत, दत्ताबा आहेत, नारायणभाऊ आहेत, संजयजी चव्हाण आहेत, पुरंदर हवेलीचे माजी आमदार आदरणीय अशोकभाऊ टेकवडे आहेत, त्याचबरोबर आदरणीय विजयरावजी कोलते, राष्ट्रवादीचे माजी अध्यक्ष शिवाजीआप्पा पोमन, पत्रकार बंधू आहेत, सर्वच उपस्थित बंधू भगिनी, आमचे दिलीपदादा धुमाळ, पिलानी पावणी, सर्वच या गावचे सरपंच, सर्व सन्माननीय, आपणा सर्वांचं मी सरपंचाच्या वतीनं स्वागत करतो. या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष आदरणीय प्रदीप अण्णा पोमन आलेत, त्यांचंही त्या ठिकाणी सहर्ष स्वागत. मार्केट कमिटीचे माजी सभापती आलेत, त्यांचंही या ठिकाणी सहर्ष स्वागत. आणि आपण सर्वजण बंधू भगिनी उद्याच्या 23 तारखेला आपण घड्याळाच्या पुढचं बटन दाबून सुप्रियाताई सुळे यांना प्रचंड मताने निवडून देणार आहात, याच्यामध्ये माझ्या मनामध्ये शंका नाही. परंतु या तालुक्यामध्ये निवडणूक लढवत असताना संजयजी जगताप हे या निवडणूक प्रमुख आहेत, त्यांनी सर्वांना मार्गदर्शन केले. आपण सर्वजण दोन पक्ष असतील, इतर पक्ष मित्र पक्ष असतील, सर्वांना या ठिकाणी आपण पहिल्या काळामध्ये याच्या आधी ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या असतील, सोसायटीच्या झाल्या असतील, याच्यामध्ये आपण एकमेकाच्या विरोधात लढलो असेल, परंतु या ठिकाणी जातीवादी पक्ष समोर आल्यामुळं BJP सारखा हा जातीवादी पक्ष, आणि आपण पाहिलं की या गेल्या 5 वर्षामध्ये आपल्या शेतकऱ्यांचं काय हाल झालं, तरुणांना नोकऱ्या मिळाल्या नाहीत, त्या ठिकाणी महिलांचं काय आलं, काय हाल चाललेत, या सगळ्या बाबतीत हे सरकार सगळ्या आघाडीवर अपयशी ठरलं. आणि म्हणून काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष राहुल गांधींच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये या जातीयवादी पक्षाच्या विरोधात लढतोय. आणि म्हणून आपणही या ठिकाणी सर्व मतभेद बाजूला ठेवून सर्वांनी एकत्र येऊन जास्तीत जास्त मतदान कसं आपल्याला करता येईल, दोन्ही पक्ष एकत्र आल्यानंतर या तालुक्याची दिशा काय होते हे तुम्ही आम्ही सर्वांनी त्या ठिकाणी समोरच्या पार्टीला दाखवून द्यायचं आहे. आणि म्हणून आपणा सर्वांना मी विनंती करेन की आपण सर्वांनी सगळे मतभेद विसरा, पाहुणे रावळे असतील कोणी असतील सर्वांना त्या ठिकाणी सांगा की आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक दिलाने एक जीवाने या तालुक्यामध्ये आदरणीय सुप्रियाताई सुळे यांना प्रचंड बहुमताने निवडून देऊ, ही एक सर्वांनी या ठिकाणी शपथ घ्या. एवढे या ठिकाणी प्रास्ताविक करतो आणि आपल्या सर्वांचं स्वागत करून मी या ठिकाणी थांबतो. यानंतर या गावचे सरपंच या ठिकाणी बोलतील.
आपण लोकसभेच्या निवडणुकीला सामोरे जात असताना आपल्या पवित्र मतदानाचा हक्क आपण बजावणार आहोत. बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये तुमच्या आमच्या सर्वांच्या लोकप्रिय खासदार सुप्रियाताई सुळे काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शेकाप, स्वाभिमानी शेतकरी संघटना, रिपब्लिकन कवाडे गट, इतर मित्र पक्षाच्या वतीनं आपल्या उमेदवार आहेत आणि त्यांना मतदान करावं ही भूमिका घेऊन आपण सर्वजण प्रचाराचा शुभारंभ आज आपल्या श्रीनाथ म्हस्कोबाच्या पवित्र अशा भूमीमध्ये, पवित्र मंदिरामध्ये त्या ठिकाणी फोडला. आणि आज आपण प्रचाराला या ठिकाणी सुरुवात करत असताना आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि आपल्या या बारामती लोकसभा मतदारसंघाचे पुरंदर तालुक्याचे प्रचार प्रमुख आदरणीय संजयजी जगताप, स्टेजवर उपस्थित असलेले सर्व मान्यवरांचा नामोल्लेख या ठिकाणी करणं वेळेअभावी अवघड आहे. एकच तास त्या ठिकाणी आता आपल्यासाठी आचारसंहितेमुळे त्या ठिकाणी राहिलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आणि या मतदारसंघाचे निरीक्षक हरीशजी सनस, जालेंद्र भाऊ, आपल्या फुरसुंगी परिसरातून आलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते, स्टेजवरील सर्व प्रमुख मान्यवर, उपस्थित सर्व प्रमुख कार्यकर्ते, बंधू आणि भगिनींनो, 23 तारखेला आपण जे मतदान करणार आहोत ते आपल्या सुप्रियाताई सुळेंच्या घड्याळांच्या पुढचं बटन दाबून आपल्याला ते मतदान करायचे आणि ही भूमिका आपण सर्व कार्यकर्ते त्या ठिकाणी घेत असताना आपल्याला प्रामुख्यानं वाडी वस्तीपर्यंत प्रत्येक मतदारांच्या घरापर्यंत त्या ठिकाणी पोहोचलं पाहिजे. सभा त्या ठिकाणी होत राहतील, परंतु कार्यकर्त्यांची जबाबदारी अत्यंत महत्त्वाची त्या ठिकाणी आहे. आता इथून पुढच्या काळामध्ये ज्या काही सभा होतील त्या सभेचं फक्त तुम्हाला त्या ठिकाणी कळवलं जाईल, परंतु जो गावभेट दौरा आहे तो संयुक्त दौरा आपल्याला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस मित्र पक्षाच्या वतीनं उद्यापासून त्या ठिकाणी सुरू करायचा आहे. आणि हा दौरा 4 दिवसानंतर उरकल्यानंतर आपल्या प्रमुख कार्यकर्त्यांनी आपापले दोन्ही पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांनी आपापले मतदारसंघ त्या ठिकाणी घ्यावेत आणि त्या मतदारसंघातल्या प्रत्येक घरापर्यंत पोहोचण्याची जबाबदारी घरभेट गावभेट असणार, घरभेट झाली पाहिजे. आणि आपल्या उमेदवार सुप्रियाताई सुळेंचं जे परिचय पत्रक किंवा त्यांची भूमिका त्यांना त्या ठिकाणी समजावून सांगितली पाहिजे. आणि अशा पद्धतीचं मायक्रो प्लॅनिंग करून जर आपण त्या ठिकाणी लोकांच्या पर्यंत गेलो तर लोकांना तुम्हाला निश्चितपणाने मतदान त्या ठिकाणी करायचे. सुप्रियाताई या ठिकाणाहून सातत्यानं 10 वर्ष त्या ठिकाणी आपलं सर्वांचं नेतृत्व लोकसभेमध्ये करतात असताना 5 वेळा संसद रत्न पुरस्कार त्यांनी त्या ठिकाणी प्राप्त केला. याचा अर्थ तो काही वशिल्याने त्या ठिकाणी मिळाला नाही. जे काम तुमच्या आमच्या समाजामध्ये त्यांनी त्या ठिकाणी मतदारसंघामध्ये केलं त्या कामाची पावती त्यांना त्या ठिकाणी संसद रत्न पुरस्कार म्हणून त्या ठिकाणी मिळाली. अनेक शासनाच्या योजना असतील त्या योजना सर्वसामान्यांच्या पर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. वयोश्री सारखी एक महत्वाची योजना जी 50, 55, 60च्या पुढं आपले घरची माणसं सुद्धा त्या ठिकाणी वयस्कर माणसाची फारशी काळजी घेत नाहीत, परंतु ती काळजी सुद्धा घेण्याचं काम सुप्रियाताई सुळेंनी त्या ठिकाणी केलं. मग कुणाला चष्मा पाहिजे, कुणाला काठी पाहिजे, कुणाला श्रवण यंत्र पाहिजे, कुणाला वॉकर पाहिजे, कुणाला त्या ठिकाणी ऑपरेशनच्या सुविधा, डोळ्याचे ऑपरेशन असेल अशा सुविधा पाहिजे, त्या सुविधा देण्याचं काम देशामध्ये एक नंबर त्यांनी त्या ठिकाणी मिळवला आणि अशा पद्धतीचं काम केल्यामुळेच त्यांना त्या ठिकाणी संसद रत्न पुरस्कार मिळाला. मुली शाळेत त्या ठिकाणी गेल्या पाहिजेत, लवकर पोहोचल्या पाहिजेत, त्यांना अभ्यासांना वेळ मिळाला पाहिजे म्हणून सायकल त्या ठिकाणी वाटपाचा कार्यक्रम शासनाच्या निधीतून नाही तर स्वतःचं पवार चॅरिटेबल ट्रस्ट असेल किंवा टाटा ट्रस्ट असेल या माध्यमातून 25,000 सायकली जवळजवळ वाटण्याचं काम या मतदारसंघामध्ये सुप्रियाताईंनी त्या ठिकाणी केलं. या मतदारसंघातले पाण्याचे प्रश्न असतील, पिण्याच्या पाण्याचे प्रश्न असतील, शेतकऱ्यांचे प्रश्न असतील, कामगारांचे, तरुणांचे प्रश्न असतील, महिलांचे प्रश्न असतील, सक्षमपणाने लोकसभेमध्ये मांडणाऱ्या एकमेव खासदार म्हणून देशामधल्या सुप्रियाताई सुळे त्या ठिकाणी आहेत आणि अशा पद्धतीचं काम केल्यामुळेच त्यांना त्या ठिकाणी संसद रत्न पुरस्कार मिळालेला आहे. आणि अशा पद्धतीनं काम करत असताना काही लोक टीका करतायत, टीका करणाऱ्यांच्याकडे फार त्या ठिकाणी लक्ष द्यायचं नाही. काही लोकांना अशी सवय लागलेली की पवारांच्यावर टीका केली की आपलं सगळं साधतं आणि तशा पद्धतीने साध्य केलेली माणसं त्या ठिकाणी टीका करतात, तेव्हा त्यांच्याकडे फार आपलं लक्ष देण्याची गरज नाही. आपलं काम, आपल्या खासदार त्यांनी केलेलं काम, पक्षाचं काम, काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जाहीरनामा हा लोकांच्या पर्यंत आपण पोहोचवल्यानंतर निश्चितपणाने आज शेतकरी समाज त्या ठिकाणी तुम्हाला कमळाचं चिन्ह सुद्धा बघू नका म्हणतायत, सांगतायत. जर खरं शेतकरी असेल तर तो बघणार सुद्धा नाही त्याच्याकडे. इतकी वाईट अवस्था या शेतकऱ्याची गेल्या 5 वर्षाच्या काळामध्ये या सरकारने त्या ठिकाणी करून ठेवली. पवार साहेब त्या ठिकाणी कृषी मंत्री असताना 72,000 कोटी रुपयाची कर्ज कुठलाही कागद न घेता त्यांनी त्या ठिकाणी माफ करून टाकली, तुमचा सातबारा कोरा केला. आणि इथं जी कर्जमाफी आता आली ती बळजबरीने दिलेली कर्जमाफी. विधानसभेमध्ये आंदोलनं झाली, बाहेर आंदोलनं झाली, अनेक लोकांनी त्याच्यावर आवाज उठवला आणि म्हणून बळजबरीने कुठेतरी कर्जमाफीचा निर्णय घेतला, ती सुद्धा आपल्या पदरात त्या ठिकाणी पडलेली नाही. अशा पद्धतीच्या खोट्या खोट्या घोषणा देऊन राज्य चालवण्याचं काम राज्यात आणि देशात त्या ठिकाणी करण्याचं काम देवेंद्र फडणवीस असतील आणि मोदी साहेब यांनी त्या ठिकाणी केलंय. निवडून आल्यानंतर पहिली गोष्ट कर्जमाफी करू असं जर आश्वासन मोदी साहेबांनी दिलं होतं तर ते सुद्धा आश्वासन त्यांनी कुठलंच पाळलेलं नाही. आणि म्हणून कर्जमाफी पोटी त्या ठिकाणी जो जो निर्णय त्या ठिकाणी गेला, 2 कोटी नोकऱ्या त्या खोट्याच. या ठिकाणी सांगितलं गेलं की तुम्हाला त्या ठिकाणी नोटाबंदीच्या माध्यमातून काळा पैसा येईल, तो 15 लाख रुपयाच्या स्वरूपात तुमच्या खात्यावर त्या ठिकाणी वर्ग करू, अशा अनेक खोट्या खोट्या घोषणा देऊन एक गाजर विकासाचं आपल्या समोर त्या ठिकाणी दाखवलं आणि सर्वांचीच फसवणूक या देशामध्ये महिलांचे त्या ठिकाणी महिलांची असेल, कामगारांची असेल, शेतकऱ्यांची असेल, सर्वांची फसवणूक करण्याचं काम या दोन्ही सरकारने त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि हे आपल्याला सांगायला कुठंच त्या ठिकाणी कमी पडता कामा नये. आपण त्या ठिकाणी लोकांच्या पर्यंत पोहोचवलं पाहिजे. मीडियाच्या माध्यमातून हे काम लोकांच्या पर्यंत जात आहे, पण काही माणसं मुद्दाम काहीतरी उलटी पालटी टीका करून सुप्रियाताईंना किंवा आपल्या उमेदवाराच्या बद्दल काहीतरी चुकीचं त्या ठिकाणी सांगितलं जातं किंवा पक्षाच्या बद्दल चुकीचं काहीतरी बोललं जातं, तेव्हा या गोष्टी सुद्धा आपण त्या ठिकाणी मतदारांच्या पर्यंत स्पष्टपणाने त्या ठिकाणी व्यक्त केल्या पाहिजेत. आणि ती जबाबदारी पुढच्या काळामध्ये तुमची आमची सर्वांची त्या ठिकाणी आहे. आणि म्हणून उद्याच्या 4-6 दिवसामध्ये आपण सर्व संयुक्त दौरा त्या ठिकाणी दोन्ही पक्षाच्या वतीनं संपूर्ण गावागावामध्ये जाऊ. चांगलं कार्यकर्त्यांचं मनोमिलन करण्याचं काम संजयजी जगताप यांच्या नेतृत्वाखाली तालुक्यामध्ये आपण त्या ठिकाणी केलंय. आणि नुसतंच तालुक्यात नाही तर जिल्ह्यात सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा प्रयत्न जिल्हाध्यक्ष यांना त्यांनी त्या ठिकाणी केलाय. खरं त्यांचं निश्चितपणाने कौतुक केलं पाहिजे की चांगल्या पद्धतीचं नियोजन करत असताना एक स्पष्टपणाने त्यांनी सांगितलं की मी आता कसल्याही परिस्थितीमध्ये या तालुक्यामध्ये 1.25 लाखाच्या वरचं लीड ताईंना कसं पडेल अशाच पद्धतीचा प्रयत्न त्या ठिकाणी करेल. आणि म्हणून आपण सर्वच जणांनी त्या ठिकाणी निर्णय घेतलाय आणि या निर्णयाच्या प्रती सर्वांनी त्या ठिकाणी प्रामाणिकपणानं घरोघर जाऊन मतदार त्या दिवशी कसं आपल्याला मतदान करता येईल, मतदान त्या ठिकाणी आणण्याची सोय करा किंवा कशा पद्धतीने आपल्याला मतदानाला मतदान केंद्रापर्यंत त्या ठिकाणी पोहोचवता येईल. आणि घड्याळाच्या पुढचं बटन दाबून सुप्रियाताईंना या देशामध्ये पवार साहेबांना सुद्धा 2 नंबरची मतं राजीव गांधीच्या वेळेला त्या ठिकाणी पडली होती, तशाच पद्धतीचा उच्चांकी विक्रम सुप्रियाताईंच्या मतामध्ये करून देशामध्ये 1 नंबरचं मतदान सुप्रियाताईला कसं होईल अशा पद्धतीची काळजी आपण सर्वजण घेऊ, हीच विनंती या निमित्ताने या ठिकाणी करतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय संजयरावजी जगताप साहेब, प्रचार प्रमुख आदरणीय जालेंद्र कामटे साहेब, टेकवडे साहेब, कोलते साहेब, आप्पा बाबूसाहेब मावरकर, झेंडे साहेब, आमचे उमाजी नाईक, विचार प्रसार करणारे सन्मान्य जाधव साहेब, सर्वच या ठिकाणी दोन्ही पक्षाचे अध्यक्ष झेंडे साहेब आणि पोमन साहेब, उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, खरं तर मी 2-3 मिनिटांमध्ये, पूर्वी कसोटी सामने चालायचे, नंतर 50 षटकाचे आले, आता 20-20 आले आणि भविष्यामध्ये काहीतरी 6-6 8-8 षटकाचे सामने येतील. पुढाऱ्यांची संख्या आता स्टेजवरची वाढत वाढत चालली, समोरचे सुद्धा लोकांना आता ऐकता ऐकता गुढीपाडवा असल्यामुळे जायच्या विचारात सगळे आहेत, त्यामुळे मला अलॉटमेंट केलेले 5 मिनिटांचं, खरं तर मी 2-3 मिनिटांमध्येच माझं मनोगत या ठिकाणी संपवतो. फक्त उद्देश इथं उभं राहून सांगण्याचं एवढंच आहे की खरं तर आपल्या गावचं नाव वीर आहे. वीर या शब्दाची उत्पत्ती कशी झाली मला काही माहीत नाही, पण कदाचित या परिसरातली माणसं फार म्हणजे वीरश्रीनं नटलेली असतील, काहीतरी वीरासारखे काहीतरी त्यांनी पराक्रम करून दाखवलेला असेल. अशा प्रकारे पराक्रमी लोकांची असणारी भूमी म्हणजे वीरकर असं आपलं मी समजतो. म्हणून जर वीरच्या लोकांनी ठरवलं या परिसरातल्या वीरच्या आणि आजूबाजूच्या परिसरातले असणारे जे काही वीरश्रीने नटलेल्या लोकांनी ठरवलं तर समोरच्या माणसाची पळताभुई धोडी करण्याची ताकद वीरच्या मनगटात आहे, इथल्या मातीत आहे. आणि या श्रीनाथ म्हस्कोबाचा आशीर्वाद घेऊन जर आपण त्या ठिकाणी लढायला सुरुवात केली तर मी वीरच्या लोकांना मुद्दाम सांगतो, पवार साहेबांचं सर्वात जास्त प्रेम कोणत्या गावावरती हो? वीरवर. इथं आजोळ म्हणतात, इथं आल्यानंतर तुमच्या प्रचंड प्रेम करतात, मंदिरावर प्रेम करतात, भक्त निवासाला प्रेम करतात. तुमचा कोणताही माणूस त्या ठिकाणी पवार साहेबांच्याकडे गेला तर 5 स्टार ट्रीटमेंट तुम्हाला त्या ठिकाणी मिळते, जे कुणालाच मिळत नाही. तुम्ही कानात जरी पवार साहेबांना सांगितलं तर एखादं तिकीट बसतं आणि एखादं तिकीट बसत नाही. मग एवढ्या मोठ्या पवार साहेबांना आपण मदत किती प्रकारची मदत आपण त्या ठिकाणी केली पाहिजे याचा विचार करायचे. खरं तर संजयरावजी जगताप साहेब या ठिकाणी बसलेत, आपण सगळेच नेते मंडळी बसलोत. खरं तर पेपरमध्ये काय येते, टेलिव्हिजनला काय येते, मीडियामध्ये काय येते, युट्यूबला काय येते, बारामतीमध्ये चमत्कार घडणार, पवार साहेबांच्या कन्येला पराभूत करणार, अशा प्रकारचं विधान करणाऱ्या माणसाला अशा प्रकारचं मतदान मिळवून द्या, एवढ्या मोठ्या मतानं सुप्रियाताईंना निवडून द्या की परत सुप्रियाताईंना पराभूत करणार असं मनाची तलब ना मंत्र्याला झाली पाहिजे, नाही तर कुणाला झाली पाहिजे. अशा प्रकारची भूमिका आपण सगळ्यांनी घेतली पाहिजे, त्या ठिकाणी गेलं पाहिजे. मी फार बोलणार नाही, बरंचसं बोलण्यासारखं असलं तर या ठिकाणी चेअरमन साहेब आपण बघतोय, भाऊ या ठिकाणी आहेत. या पुरंदर तालुक्यामध्ये गेल्या 9 वर्षामध्ये बऱ्याच ठिकाणी आम्हाला ऐकायला मिळतं, तुम्हाला शिमगा आवडतो का दिवाळी आवडते हो? कुठल्याही माणसाला शिमगा आवडत नाही, दिवाळी आवडते. पण 9 वर्ष तर शिमगाच चाललाय, याच्या नावाने शिमगा, त्याच्या नावाने शिमगा, साहेबाच्या नावाने शिमगा, चेअरमन साहेबांच्या नावाने शिमगा, ताईंच्या नावाने शिमगा, राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या नावाने शिमगा, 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 शिव्या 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 शिव्या, मी हे करणार, मी ते करणार, मी चमत्कार करणार, अमकं करणार. या महाराष्ट्रात चमत्कार करण्याचं पेटंट एकाच माणसाकडे, ते म्हणजे पवार साहेबांच्याकडे आहे. त्यामुळे चमत्काराने उलट पलट करायचं काम जर कोण करू शकतो ना तर ते पवार साहेबच करू शकतो. कुणीतरी एखाद्या कोल्हापूरच्या मंत्र्याने यायचं आणि बारामतीमध्ये चमत्कार करायचा, म्हणजे आम्ही आतापर्यंत काय करत होतो, खुरपायचं काम करत होतो का? आम्ही काय करतोय आम्हाला कळतं ना काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे. म्हणून वीरच्या लोकांना मुद्दाम सांगतोय, नारळ फोडायला आम्ही कुठे आलोय? वीरमध्ये. नारळ फोडायला कोणाचं दर्शन घेतोय? म्हस्कोबाचं दर्शन घेतोय. आणि तुमच्या सगळ्यांची वीरचीच निवड करण्याचे कारण काय, वीरमधून सुरुवात केली तर प्रचंड मतानं त्या ठिकाणी सुप्रियाताई निवडून येतील. आता समोरची खरं तर इथं आमचे संजयराव हरपळे या ठिकाणी आले, तर अमोल या ठिकाणी आलाय, दत्ता आलाय, बाळासाहेब लेंडे सरपंच या ठिकाणी आले. मी खरं सांगतो, आता आपण सगळ्यांनी आम्ही कंबर कसली, रात्री खळदला त्या ठिकाणी कार्यक्रम झाला, आपण सगळ्यांनी प्रचंड मतानं त्या ठिकाणी सुप्रियाताईंना निवडून आणण्याचा निर्धार करा. भाषणात होणार नाही, सभा करून होणार नाही, पाराव गप्पा मारून होणार नाही. आपण किती घरात पोचलो, किती घरात आपण समजून देतोय याच्याबद्दलचा विचार करायला पाहिजे. बाबूसाहेबांनी या ठिकाणी उल्लेख केला, ताईंनी त्या ठिकाणी चष्मे वाटले, काठ्या वाटल्या, सायकली वाटल्या, हे काय खासदाराचं काम आहे का? हे काय खासदाराचं काम आहे का? अशा प्रकारचे लोक टीका करतात. ते टीका का करतात माहिती आहे का? त्यांना असं वाटतं ताईंना हे जमतंय तर मला का जमत नाही, ताईंनी केलं त्याचं वाईट वाटत नाही, मला 9 वर्षात जमलं नाही याचं वाईट वाटतंय, म्हणून अशा प्रकारचं खरं तर पोटात दुखतंय, दुसरं काही त्याच्यामध्ये नाही. म्हणजे 10वीच्या परीक्षेमध्ये एखादा मुलगा बोर्डाच्या परीक्षेमध्ये येतो आणि कुणीतरी विचारायचं संपूर्ण 10वीच्या वर्षभरात काय केलं रे तू, आलाय ना बोर्डाच्या परीक्षेत, तेच त्यानं केलं ना. संसदेमध्ये 5 वेळा संसद रत्न पुरस्कार, त्या ठिकाणी आदर्श श्रेष्ठ संसद पुरस्कार त्या ठिकाणी मिळाला. मी एवढंच सांगतो, पवार साहेबांचं सारखं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनंतर अशा प्रकारचा माणूस या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलेला नाही आणि त्यांच्याच मुलीला पराभव करण्याची प्रतिज्ञा जर कोणी करत असेल, भीष्म प्रतिज्ञा जर कोणी करत असेल तर तुम्ही आम्ही अशा प्रकारच्या लोकांचं ऐकून नाही घेतलं पाहिजे. आम्ही म्हणजे पवार साहेब, आम्ही म्हणजे ताई आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेणारे आम्ही मावळे. अशा प्रकारचे जे काही कोणी अफजल खानाच्या विचाराचे असतील ना त्यांना त्यांची जागा दाखवायची वेळ या ठिकाणी आले म्हणून वीरकरांनी एकत्र या, एकत्र येऊन विचार करा. आजपासून आपण त्या ठिकाणी कामाला लावूया. आणि तात्यांनी सांगितल्याप्रमाणे वीरचे 75 ते 80% मतं पवार साहेबांनाच गेली पाहिजेत, या पद्धतीने आपण सगळेजण प्रयत्न करू, एवढंच मी त्या निमित्तानं सांगतो आणि मी माझं मनोगत थांबवतो. 3 मिनिटं झाले असतील मला.
Thank you.